ठरलं तर मग या मालिकेच्या आठ जूनच्या भागामध्ये सायली सांगत असते, सर आपण रिहर्सल करूया, म्हणजे मी आई आणि तुम्ही बोला माझ्याशी. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे मम्मा मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अर्जुनला आता सायली म्हणते बोल ना बाळा, काय बोलायचंय तुला. यावरती अर्जुन म्हणतो ते मला हे बाळाबद्दल. यावरती सायली म्हणते बाळाबद्दल? काय बाळाबद्दल? अर्जुन म्हणतो तेच हे की बाळाचा आम्ही पण विचार करतोय. सायली म्हणते सर अहो असं काय करताय, आपल्याला खरं खरं सांगायचंय ना, मग तुम्ही असे ततपप का करताय? यावरती अर्जुन म्हणतो नाही मला नाही जमणार हे सगळं, आपण एक काम करूया का, उलट करूया, मी मम्मा होतो तुम्ही अर्जुन व्हा आणि मग तुम्ही सांगा काय सांगायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आता अर्जुन बनते आणि म्हणते आई मम्मा ते मला तुला हे सांगायचं आहे. असं म्हणत सायली आता ततपप करायला लागते आणि सायली म्हणते नाही सर मला पण नाही हे जमणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो तेच तर सांगतोय मी, आपल्याला हे जमणारच नाहीये, काय करूया मग आपण? यावरती सायली म्हणते पण काहीही असलं ना तरी आपल्याला या सगळ्यामध्ये हे सांगायलाच लागणार आहे, कारण आपण हे सगळं नाही थांबवू शकत. असं म्हणत अर्जुन आणि सायली काहीही करून कल्पनाला सत्य सांगायचं कसं हा विचार करत असतात. तोपर्यंत रविराज आणि आता प्रिया, नागराज, सुमन हे बॉडी आयडेंटिफिकेशनसाठी आता तिकडे येतात आणि त्याच वेळेला पोलीस म्हणतात हे बघा तुम्ही एकदा पाहून घ्या बरं. असं म्हणत पोलीस आता बॉडीच्या तोंडावरचं तोंडावरचं ते आता व्हाईट फडकं काढतात आणि रविराजांना बॉडीची आयडेंटिफिकेशनसाठी सांगतात. रविराज म्हणतात काय आहे हे, हे तर बॉडीचा चेहरा पूर्णपणे जळालेला आहे, कसं काय याच्यामध्ये मी ओळखू शकतोय? यावरती मग मात्र पोलीस म्हणतात हो म्हणजे चेहरा खूपच डॅमेज झालाय, पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे हाईट आणि एकंदर देहरचना या सगळ्यामुळे आम्हाला असं वाटलं की ही बॉडी तुमच्या मिसेसची असू शकते आणि तुम्ही त्याच्यावरती सापडलेल्या ह्या वस्तू पहा. असं म्हणत तेच लॉकेट, जे लॉकेट नागराज आणि प्रियाने बॉडीच्या अंगावरती टाकलेलं असतं ते लॉकेट आता मात्र पोलीस दाखवतात. पोलिसांनी ते लॉकेट दाखवल्यावरती सुमन ते लॉकेट पाहते आणि हो हो हे आमच्या प्रतिमा वहिनींचंच लॉकेट आहे असं म्हणत सुमन आता लॉकेटची ओळख देते. यावरती रविराज सुद्धा ते लॉकेट ओळखतात आणि हो हे तर लॉकेट प्रतिमाचंच आहे. आणि रविराजांना हे लॉकेट प्रतिमाचं आहे ही ओळख पटल्यावरती पोलीस सांगतात मग ही बॉडी त्यांचीच असू शकते. आता पोलीस जरी हे म्हणत असले तरी रविराजांचा या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नसतो. तोपर्यंत नागराज आणि प्रिया मात्र चला एकदाच गंगेत घोडं न्हालं म्हणून आता खूप खुश असतात, पण रडण्याची ऍक्टिंग करत प्रिया म्हणते बाबा नाही नाही हे कसं शक्य आहे, बाबा हे शक्य नाही असं म्हणत प्रियाची नाटकं काही थांबता थांबतच नसतात. प्रिया नाटकं करण्याची थांबवत नसते आणि त्यामुळे आता मात्र ती रडतच असते.
तोपर्यंत इकडे आता पूर्णाजी म्हणत असते, कल्पना काय चाललंय, अर्जुनला काय सांगायचंय, अगं किती वेळ असं आम्हाला ताटकळत ठेवलंय, आम्हाला झोपायचं वगैरे आहे की नाही, हा अर्जुन काय सांगणार आहे, किती वेळ आम्ही वाट पाहायची. यावरती कल्पना म्हणते, तो काय सांगणार आहे ना हे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तुम्ही त्याच्याच तोंडून ऐका बरं. यावरती पूर्णाजी म्हणते, काय तुला माहिती आहे, तुला माहिती आहे तो काय सांगणार आहे आणि तरी तू आम्हाला नाही सांगणार. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई अहो त्याच्या तोंडून ऐकलत ना तर त्याला सुद्धा बरं वाटेल. यावरती मग मात्र कल्पना म्हणते, तुम्हाला माहिती आहे का मी तर पेढे आणायला पण पाठवले. यावरती अस्मिता म्हणते, पेढे? अगं काय बातमी तरी काय आहे? यावरती कल्पना म्हणते, मी म्हणते ना तुम्हाला की मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही म्हणून, मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, तुम्हाला आता जे कोणी सांगेल ना ते म्हणजे फक्त अर्जुन आणि सायली. आता सगळेजण पुन्हा एकदा अर्जुन सायलीची वाट पाहत बसतात. पूर्णाजीला खूप कंटाळा आलेला असतो. इकडे आता बॉडीचं आयडेंटिफिकेशन करून सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती मग मात्र रविराज प्रतिमाच्या फोटोच्या जवळ उभे असतात आणि प्रतिमा, अगं इतके वर्ष मी तुझी वाट पाहतोय, इतके वर्ष तुझी वाट पाहतोय, तरी सुद्धा तरी सुद्धा तू मला दिसली नाहीस, तू मला भेटायला आली नाहीस आणि आज आज अचानक या अशा वेशामध्ये. नाही प्रतिमा नाही, तू अशी मला फसवू शकत नाहीस. यावरती मग मात्र लगेचच प्रिया नाटक करत म्हणते, हो हो बाबा तुमचं म्हणणं बरोबर आहे, आई आपल्याला असं नाही फसवू शकत, म्हणजे या सगळ्यामध्ये आपण ना आपण हे सिद्ध करूया. म्हणजे मी असं काय करू, मी असं काय करू की ज्याच्यामुळे हे सिद्ध होईल की ही माझी आई नाही म्हणून. असं म्हणत प्रिया एक वाक्य बोलते आणि रविराज म्हणतात, अगं तन्वी भावनेच्या भरामध्ये तू काय बोलून गेलीस तुला कळतंय का? म्हणजे हे जे तू बोलून गेलीस ना ते अगदी आपण योग्य पद्धतीने करू शकतो. यावरती मग मात्र प्रिया म्हणते, बाबा काय म्हणायचे तुम्हाला? रविराज म्हणतात, ह्या सगळ्यामध्ये ती प्रतिमा नाही हे फक्त आणि फक्त तूच सिद्ध करू शकतेस. असं म्हटल्यावर ती प्रिया थोडीशी गडबडते. आता नक्की या किल्लेदारच्या मनात काय आहे, मी कसं काय सिद्ध करू शकणार आहे की ही प्रतिमा नाही आहे म्हणून. आता नागराज आणि प्रिया हादरतात. तोपर्यंत इकडे सायली विचार करत असते, खाली सगळेजण वाट पाहतायत, खाली सगळेजण वाट पाहतायत आणि अर्जुन सर अजूनही नाही आलेले आहेत आणि आल्यावरती काय सांगतील हे सुद्धा माहीत नाहीये, आल्यावरती ते काय बोलतील हे सुद्धा आपल्याला माहीत नाहीये. पण काय करू, मी अर्जुन सरांना कॉल करते. असं म्हणत ती अर्जुनला कॉल करते. अर्जुनला कॉल केल्यावरती ती सांगते, सर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय, आहात कुठे तुम्ही? यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, मी ना मी आपल्या घराच्या बाहेर आहे, थोड्याच वेळात घरात येतोय. सायली म्हणते, सर तुम्ही ना घरात आलात ना तर खाली सगळेजण वाट पाहतायत, म्हणजे तुम्ही काय सांगणार आहात ना हे जाणून घेण्यासाठी सगळेजण खूप उत्सुक आहेत आणि ते तुमची वाट पाहत खाली बसलेत. असं म्हटल्यावरती आता मात्र अर्जुन गडबडतो, काय खाली वाट पाहत बसलेत? सायली म्हणते हो सर, आणि काय सांगायचं आता, ही वेळ तर आपल्याला निभावून नेलीच पाहिजे. अर्जुन म्हणतो बघूया, आपण एक काम करूया की काही ना काहीतरी बोलूया, पण मी जे बोलेन ना त्या होला हो तुम्ही करा, मग आपण ही आजची वेळ तर निभावून नेऊ, त्यानंतरचं बघू काय करायचं ते. असं म्हणत अर्जुन आता सायलीला माझ्या होमध्ये हो करा असं सांगतो आणि मग सायली सुद्धा आता खाली येण्यासाठी तयार होते. सायली अर्जुन एकाच वेळेला हॉलमध्ये येतात आणि आता पूर्णाजी आणि बाकी सगळे त्यांची वाट पाहत बसलेलेच असतात. इकडे तोपर्यंत प्रिया सांगत असते, बाबा म्हणजे काय, मी काय सिद्ध करू शकते, तुम्हाला काय बोलायचं आहे? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, अगं ज्या वस्तू त्या बॉडीवरती सापडल्या त्या पुरेशा नाही आहेत, ती प्रतिमा आहे हे सिद्ध करण्यासाठी, ती प्रतिमा नाही हे सिद्ध करायचं असेल तर आणि तर तूच हे करू शकतेस बाळा, आपण तुझे आणि त्या बॉडीचे सॅम्पल आहेत ना ते डी एन ए टेस्टसाठी नक्कीच देऊ शकतो.
अरे युवी आगे।
आता बॉडीचे सॅम्पल डी एन ए टेस्टसाठी द्यायचे म्हटल्यावरती मग मात्र प्रिया चांगलीच हादरते आणि ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी हे काय बोलून बसले, मी तर याला विश्वास बसावा की मला किती दुःख झाले यासाठी हे सगळं बोलत होते, पण तरीसुद्धा याने डी एन ए टेस्टचा विचार काढला. आता ह्या डी एन ए टेस्टमधून एक करताना एक काहीतरी घडायला नको असं म्हणत प्रिया आता खूप घाबरते. तोपर्यंत नागराज म्हणतो, हिला इतकी ओव्हर ॲक्टिंग करायची गरजच काय होती, म्हणजे इतकी ओव्हर ॲक्टिंग करून हिने काय मिळवलं शेवटी? त्यावरती प्रिया म्हणते, पण बाबा अहो डी एन ए टेस्टचे रिपोर्ट यायला तीन ते चार दिवस जातील तोपर्यंत. यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, तीन ते चार दिवस जाण्याची काहीच गरज नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये मी माझी ओळख वापरून चोवीस तासात, अगदी चोवीस तासामध्ये हे डी एन ए रिपोर्ट मिळवण्याचं काम करणार असं म्हणत रविराज आता मात्र या सगळ्यामध्ये चोवीस तासात डी एन ए रिपोर्ट आणणार असं सांगतात. आणि आता इकडे मात्र प्रिया गडबडते, पण इतकंच करून रविराज थांबत नाहीत, रविराज डायरेक्ट कॉल सुद्धा करतात. रविराज कॉल करतात आपल्या मित्राला. मित्राला कॉल करून रविराज मात्र आता या सगळ्यामध्ये डी एन ए रिपोर्टचं लवकरात लवकर अरेंजमेंट करायची आहे असं कळवतात आणि म्हणतात झालं चोवीस तासामध्ये डी एन ए रिपोर्ट हातात येतील आणि ही प्रतिमा नाही हे सिद्ध होईल असं म्हणत रविराजांनी खूप मोठी आता ॲक्शन घेतलेली असते. ॲक्च्युली ही ॲक्शन त्यांना आधीच घ्यायला हवी असते, प्रियाची डी एन ए टेस्ट आपल्यासोबत पुन्हा एकदा करून बघायला हवी असते, पण आज ती वेळ आलेली असते. या सगळ्यामुळे प्रियाचं भांडं सुद्धा फुटणार असतं आणि ही प्रतिमा नाही हे सुद्धा सिद्ध होणार असतं.
तोपर्यंत फायनली अर्जुन आणि सायली आता मात्र सुभेदारांच्या परिवाराच्या समोर येतात. सुभेदार परिवारांच्या समोर आल्यावरती अर्जुन आणि सायली सगळ्यांच्या समोर उभे राहतात. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन अरे किती वेळ आम्ही वाट पाहतोय तुझी, आम्ही तुझी खूप वेळ वाट पाहतोय, अजूनही तू काय करत होतास तिकडे? अरे बराच वेळ झाला, तुला काय सांगायचंय आम्हाला, आम्ही ऐकण्यासाठी खूप उत्सुक आहोत. असं म्हणत पूर्णाजी अर्जुनचं बोलणं ऐकण्यासाठी उत्सुक असते. अर्जुन म्हणतो, हो मला पण तुम्हाला सगळं सांगायचंच आहे. असं म्हणत तो आता सायलीकडे पाहतो आणि तिला ॲक्शन करतो, मी जे बोलेन त्या होला हो कर. यावरती सायली पण मान हलवते. त्यावरती अर्जुन म्हणतो, आता कसं आहे ना, म्हणजे मधुभाऊंची केस अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता आम्ही मधुभाऊंच्या केसवरती खूप जोरामध्ये स्टडी करणार आहोत. मधुभाऊंना जिंकवण्यासाठी जे शक्य होईल ना ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही केस जिंकत असताना मला एकट्याला काम करणं शक्य नाहीये. ही केस जिंकत असताना मला ना मला या सगळ्यामध्ये मिसेस सायलींची मदत लागणार आहे. मिसेस सायलींची मदत लागेल आणि त्या मला मदत करतील, यासाठी तुम्ही त्यांना परवानगी द्यावी, जेणेकरून मला जेव्हा गरज असेल ना तेव्हा त्या ऑफिसला येऊन बसू शकतील. असं म्हणत अर्जुन आता नको ते काहीतरी बडबडतो, नको ती परवानगी मागतो आणि काहीतरी घोळ करून ठेवतो. यावरती अस्मिता म्हणते, सिरियसली म्हणजे तुला ह्याची परवानगी मागायची होती? अर्जुन म्हणतो, हो याचीच परवानगी मागायची होती. पूर्णाजी तर कपाळाला हात लावते आणि काय चाललंय तुझं, तू कोणतीही केस लढ, त्या केससाठी जीव एकत्र करतोस आम्हाला माहित नाही का? आणि आता ह्या सायलीची पण तू मदत घेणार, तुला जे करायचं ते कर, पण आमची झोप का फुकट घालवलीस? म्हणजे या सगळ्यामध्ये आम्हाला का अडकवलंस? आम्ही वेड्यासारखे तू काय सांगणार काय सांगणार या गोष्टीची वाट पाहत बसलो होतो आणि तू तू काय गोष्ट सांगितलीस तरीही, असं म्हणत पूर्णाजी डोक्याला हात लावते आणि तुम्हाला जे करायचं ते करा, माझी झोपमोड खराब कशाला केलीस, जाऊ दे मला झोपायला, असं म्हणत ती उठते. अर्जुन आणि सायलीने काहीतरी बडबड करून आजची वेळ तर मारून नेलेली असते, म्हणजे आजचं सत्य सांगण्याचं हे उद्यावरती टाळलेलं असतं, पण सत्य हे कधीतरी सांगावंच लागणार असतं. पूर्णाजी झोपायला ते त्यावरती अश्विन येतो आणि म्हणतो, दादा म्हणजे जे तू काम करणार आहेस, जे सांगायला इथे बोलवलं होतंस त्यासाठी ऑल the best आणि जपून तयारी कर बरं का, असं म्हणत तो आता अर्जुनला मिठी मारतो आणि तिकडून निघून जातो. कल्पना म्हणते, तुम्हाला सिरियसली हेच सांगायचं होतं? ठीक आहे, तुम्हाला हे सांगायचं होतं, काही वेगळं सांगायचं होतं, हा निर्णय तुमचा आहे, तुम्हाला जे सांगायचंय जेव्हा सांगायचंय तेव्हा नक्की सांगा बरं का, असं म्हणत कल्पना अर्जुन सायलीकडे पाहते आणि ती सुद्धा निघून जाते. अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतात आणि आता काय या सगळ्याचा गोंधळ करायचा कळतच नाहीये, हे सगळं प्रकरण कसं निस्तरायचं त्यांना काही कळतच नसतं. कल्पना विचार करते, असू दे आत्ता लपवतायत पण कधीतरी सत्य समोर येणारच ना. इकडे आता प्रिया आणि नागराज खूप घाबरलेले असतात. डीएनए टेस्ट आणि डीएनए टेस्ट झाली तर अजून बरंचसं काळा चिठ्ठा बाहेर येईल आणि आपली भांडेफोड होईल हे प्रियाला माहिती असतं. प्रिया म्हणते आता काय करायचं, काहीही करून आपल्याला हे रिपोर्ट बदलायला पाहिजेत, कळतंय का? म्हणजे हे रिपोर्ट मॅच कसे होतील माझ्याशी हे मला पाहायला पाहिजे. यावरती नागराज म्हणतो पण काय करायचं? यावरती प्रिया म्हणते या सगळ्यामध्ये आपल्याला ना म्हातारी मदत करू शकते. म्हणजे जर म्हातारी आणि किल्लेदार यांची भेट झाली ही गोष्ट तिला कळली तर कदाचित किल्लेदार त्या म्हातारीसोबत जास्त वेळ स्पेंड करेल आणि मग आपल्याला वेळ मिळेल हे D N A report change करण्यासाठी. यावरती मग मात्र नागराज म्हणतो हे साधं सोपं काम नाहीये बरं का, दादा आता खूप अलर्ट झालाय, म्हणजे या सगळ्यामध्ये तो इतक्या सहजासहजी खोट्या रिपोर्टवरती विश्वास नाही ठेवणार. मागच्या वेळेला घडलं ते तसं, पण यावेळेला प्रतिमा वहिनींची गोष्ट आहे, त्यामुळे तुला ना हे सगळं जरा जपूनच करावं लागणार आहे. तू जे काही बोलतेस ना मला तुझं बोलणं काही पटत नाहीये बरं का, म्हणजे तू या सगळ्या प्रकरणामध्ये अडकशील हा उगाच. यावरती प्रिया म्हणते काय बोलताय तुम्ही, आपण ना या सगळ्यामध्ये चोवीस तासाच्या आत रिपोर्ट बदलून तयार ठेवायचे, म्हणजे रिपोर्ट पॉझिटिव्ह आणायचे, जेणेकरून ही प्रतिमाच आहे आणि पुन्हा या घरामध्ये प्रतिमा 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 हा जो विषय आहे ना तो पूर्णपणे बंद होईल. असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये उगाचच अतिताईपणा करायला लागणार असते, त्यात ती अडकणार असते. इकडे अर्जुन सायली रूममध्ये वरती येतात. सायली म्हणते सर सिरियसली, म्हणजे आपण जे खाली केलं ते योग्य होतं का? म्हणजे कधीतरी आपल्याला घरच्यांना सांगावंच लागणार आहे ना की आपण बाळाचं प्लॅनिंग नाही करत ते, मग मग त्यावेळेला काय होईल? ही अशी खोटी वेळ किती दिवस मारून न्यायची आहे? यावरती अर्जुन म्हणतो माझ्याकडे एक युक्ती आहे. सायली म्हणते अजूनही युक्ती आहेच का तुमच्याकडे? कसली युक्ती, काय युक्ती, तुम्ही नीट सांगाल का मला? असं म्हणत सायली अर्जुनवरती प्रश्नांचा भडीमार करते. अर्जुन म्हणतो हे बघा, कित्येक कपल असतात जे बाळासाठी ट्राय करत असतात, कित्येक कपल वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष बाळासाठी ट्राय करतात पण त्यांना काही बाळ होत नाही. पण या सगळ्यामध्ये त्यांचे घरचे त्यांना किती सपोर्ट करतात. तर आपण सुद्धा अशीच काहीतरी सिच्युएशन समोर आणायची की आम्ही प्रयत्न करतोय पण बाळाचं काही होतच नाहीये, त्यामुळे आपल्या घरचे सुद्धा आपल्याला सपोर्ट करतील. सायली चिडते आणि सर काय बोलताय तुम्ही हे सगळं, म्हणजे या सगळ्यामध्ये इतकी फसवणूक करायला मला नाही जमणार. आधीच आपण इतकी फसवणूक केलेली आहे, त्यानंतर या घाणेरड्या तुमच्या डावामध्ये मी सामील होणार नाही म्हणजे नाही, शंभर टक्के मी तुम्हाला या सगळ्यामध्ये काही मदत करू शकत नाही. शी, किती घाणेरडा विचार करताय तुम्ही, असं म्हणत सायली आता अर्जुनवरती चिडते आणि या प्रकरणामध्ये मी तुमची साथ देणार नाही म्हणजे नाही असं ठाम सांगते. अर्जुन तिला पटवण्याचा प्रयत्न करत असतो, मनवण्याचा प्रयत्न करत असतो. सायली एक क्षण काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत पूर्णाजी आपल्या खोलीत आलेली असते. पूर्णाजी ज्या वेळेला आपल्या खोलीमध्ये येते आणि त्याच वेळेला पूर्णाजीला जपमाळ हवी असते, म्हणून ती जपमाळ घेण्यासाठी उठते आणि ती जपमाळ घेऊन ती पुन्हा बेडवरती जाऊन आता मात्र तिची जप करणार, पण तेवढ्यात तिची जपमाळ तुटते आणि सगळे मणी खाली ओघळतात.
जपमाळ तुटणं हे मात्र एक अपशकून आहे हे पूर्णाजीच्या लक्षात येते आणि पूर्णाजी जोरात ओरडते, कल्पना कल्पना असं म्हणत ती कल्पनाला बोलवते. कल्पना तुटलेली माळ बघते आणि हा तर अपशकून आहे असं कल्पना म्हणते. तोपर्यंत हा आवाज ऐकून अर्जुन आणि सायली येतात. सगळेजण त्या माळेचे मणी गोळा करतात आणि हे काय घडतंय, हा कसला अपशकून असं म्हणत सगळेजण एकमेकांकडे पाहतात. पूर्णाजी म्हणते, माळेचे मणी तुटणं, जपमाळ तुटणं, सगळे मणी खाली पडणं हा कसला संकेत आहे? आपल्या घरावरती येणाऱ्या कोणत्या संकटाचा तर हा संकेत नसेल ना? आपल्या घरावरती कोणतं संकट येऊ घातलंय का? असं म्हणत पूर्णाजीला येणाऱ्या संकटाची चाहूल लागते. इकडे मात्र अर्जुन, सायली आणि कल्पना पूर्णाजीला काय म्हणायचंय, कसलं संकट याचा विचार करत असतात. आता हे संकट म्हणजे प्रतिमाची आलेली बातमी. प्रिया डीएनए रिपोर्टचं काय करणार, प्रतिमाची बातमी कशी कळणार, प्रतिमाची बातमी आल्यावरती आता पूर्णाजी विश्वास ठेवणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.